राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या ताज्या झटपट ठळक बातम्या एक सप्टेंबर पासून शेतकऱ्यांसाठी निर्णय नमो शेतकरी लाडकी बहीण कर्जमाफी पीक विमा पीएम किसान आजचा हवामान अंदाज अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात यंदाच्या गणेशोत्सवात झेंडूच्या फुलांना मागणी किलो एकशे वीस रुपयांचा भाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल ठोक बाजारात झेंडूला भाव मिळाला रानरुकरांनी विविध शेतकऱ्यांचे तीन एकर मका पीक केले नष्ट वनविभागाने नुकसान भरपाई द्यावी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे शंभर कोटींच्या थकबाकीसाठी भीक मांगो आंदोलन शिक्षक शिक्षकेतर सेनेचा इशारा सेवानिवृत्त हक्काच्या रकमेपासून वंचित भारनियमन विसरा शेतीला दिवसा गावठाणात मिळणार चोवीस तास वीज भेंड्यात साकारतोय पहिला सौर ऊर्जा प्रकल्प मेगावॅट क्षमतेची वीज निर्मिती होणार अहिल्या नगर जिल्ह्यातील अपडेट आहे पीक पाहणी एप चालना पंधरा सप्टेंबर पर्यंत मुदत ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांनी आता नेमके काय करावे असा प्रश्न उपस्थित होत आहे बेदाण्याचे दर कमी केल्यास रास्ता रोको द्राक्ष बागायतदार संघाकडून शासनाला इशारा व्यापाऱ्याविरोधात शेतकरी आक्रमक खासदारांकडे दिले मागण्यांचे निवेदन बेदाण्यास केलेला पाचशे रुपयांपेक्षा जादा दर मिळणे गरजेचा सांगली जिल्ह्यातील अपडेट आहे आज रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आला आनंदाची बातमी पंचवीस सप्टेंबर पासून महिलांना दोन हजार शंभर रुपये मिळणार मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला निर्णय सांगलीत अतिवृष्टी पुराचा पाच हजार हेक्टरवरील पिकांना फटका पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासंदर्भात संदर्भात अत्यंत महत्वाची माहिती समोर पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी हप्ता नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे पण याआधीच सरकारकडून एक मोठी अपडेट समोर आली है, है है। अनेक शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली असून काहींच्या चेहऱ्यावर दिलासा देखील दिसतोय गेल्या हप्त्यात अनेक शेतकऱ्यांचे पैसे खात्यात जमा झाले नव्हते कारण म्हणून आधार लिकिंग केवायसी अपूर्ण असणे चुकीची बँक माहिती आणि तांत्रिक बिघाड समोर आले होते यावेळी अशा समस्या पुन्हा उद्भवू नयेत यासाठी केंद्र सरकारने बँका आणि राज्य सरकारांना कडक ताकीद दिली आहे याशिवाय गावोगावी विशेष शिबिर भरवण्यात येणार आहे येथे शेतकऱ्यांची केवायसी आधार लिंकिंग आणि बँक खात्यांची माहिती अपडेट केली जाईल त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना हप्ता मिळेल तर अपात्र किंवा बोगस लाभार्थ्यांची माहिती उघड होणार आहे ही योजना चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी सुरू करण्यात आली त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये थेट जमा केले जातात ही मदत तीन हप्त्यात म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये अशा स्वरूपात दिली जाते आतापर्यंत केंद्र सरकारने विसावा हप्त्यामध्ये जवळपास तीन कोटी नव्वद लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत योजनेमुळे लाखो लहान शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले आहेत या संदर्भात सरकारने स्पष्ट केले आहे कि गाव पातळीवर शिबिरांच्या माध्यमातून तांत्रिक अडचणी दूर केल्या जातील पंचायत स्तरावरही महत्वाचे बदल होणार आहेत यामुळे भविष्यात एकाही पात्र शेतकऱ्याचा हप्ता अडकणार नाही अशी अपेक्षा आहे म्हणजे योज आंदोलन करा पण या अटीपाळा मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी आहेत अटी आंदोलन आझाद मैदानातील राखीव जागेतच करायचं आहे याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा अशी असेल आंदोलकांची कमाल संख्या पाच हजारपर्यंत मर्यादित असेल आंदोलकांची वाहने मुंबईत प्रवेश केल्यावर ईस्टर्न फ्रीवे मार्गे वाडीबंदर जंक्शनपर्यंत येतील आंदोलकांच्या मुख्य नेत्यांसोबत फक्त पाच वाहने आझाद मैदानापर्यंत जातील आंदोलनाला एकावेळी फक्त एका दिवसासाठी परवानगी आज मुगाच्या दरात प्रति क्विंटल साडेतीन हजार रुपयांची वाढ स्वनिधी योजनेला मुदतवाढ हप्ताही वाढवला केंद्र सरकारने पीएम स्वनिधी योजनेला एकतीस मार्च दोन साथ हजार तीस पर्यंत मुदतवाढ दिली तसेच यासाठी सात हजार तीनशे बत्तीस हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली या योजनेअंतर्गत देशातील छोट्या दुकानदारांना आर्थिक सहाय्य म्हणून हमीशिवाय अधिक कर्ज उपलब्ध करून देण्यात येते तसेच आता पहिल्या हप्त्यासाठी दहा हजार रुपयाऐवजी पंधरा हजार रुपये कर्ज म्हणून दिले जाणार आहे तर दुसऱ्या हप्ता वीस हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपये करण्यात आला आहे एक सप्टेंबरपासून हे बदलणार जी एस टीच्या टॅक्सलॅबमध्ये बदल, बदल होऊ शकतो चांदीवर हॉलमार्किंग लागू होणार आहे यामुळे चांदीची शुद्धता गुणवत्ता ओळखण्यास मदत होईल गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल होण्याची शक्यता एस बी आयच्या कार्डद्वारे डिजिटल गेमिंग आणि सरकारी पोर्टलवर केलेल्या पेमेंटवर रिवॉर्ड पॉईंट मिळणार नाहीत पी एम जनधन खातेधारकांना के वाय सी बंधनकारक पंधरा सप्टेंबर आय टी आर भरण्याची अंतिम तारीख आई आणि म्हशी घेण्यासाठी सरकार देणार अनुदान राज्य सरकार गाय म्हशी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करणार आहे या योजनेत शेतकऱ्याला दोन देशी किंवा संकरीत गायी खरेदी करण्यासाठी सरकार पन्नास टक्के अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये अनुदान देणार आहे तर दोन म्हशींच्या गटासाठी पन्नास टक्के एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस रुपये अनुदान दिले जाईल दुसरीकडे अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना दोन गायी आणि दोन म्हशींसाठी अनुक्रमे एक लाख सतरा हजार सहाशे आणि एक लाख चौतीस हजार चारशे राज्य सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या काळात कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता यात सातबारावर कांदा पिकाची नोंद नसलेले अनेक शेतकरी वंचित होते या शेतकऱ्यांना आता अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला राज्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी रुपयांचे अनुदान मिळणार आहे गेल्या वर्षी दोनशे पंचावन्न कोटींचा कापूस खरेदी यंदा शेतकऱ्यांनी नोंदणी न केल्यास कापसाला हमीभाव मिळणार नाही एक ऑगस्ट ते तीस सप्टेंबर दरम्यान कपास किसान या मोबाईल ॲपवर शेतकऱ्यांना कापूस पिकांची नोंदणी करावी लागणार आहे आज या जिल्ह्यात पाऊस बरसणार राज्यात आज पुणे कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट इशारा देण्यात आला आहे तर पालघर ठाणे मुंबई रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग धुळे नंदुरबार जळगाव नाशिक नाशिक घाटमाथा अहिल्यानगर पुणे छत्रपती संभाजीनगर जालना परभणी बीड हिंगोली नांदेड अकोला अमरावती भंडारा बुलढाणा चंद्रपूर गडचिरोली गोंदिया नागपूर वर्धा वाशिम यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे लाडकी बहीण योजना मोठी खुशखबर पुढील काही तासात गुड न्यूज लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्यातील दीड हजार रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचे लक्ष लागले अशातच आता हा हप्ता पुढील काही तासात महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे कारण दर महिन्याला शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात त्यामुळे आता ऑगस्ट महिना संपायला तीन दिवस राहिले आहेत त्यामुळे उद्या किंवा परवा महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होतील अशी माहिती समोर येत आहे सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव जणांची नोंदणी दोन हजार सातशे शेतकऱ्यांनाच लाभ गोंडपिरी तालुक्यातील हजारो शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे आनंदाची बातमी पंचवीस सप्टेंबर पासून महिलांना दोन रुपये मिळणार मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला निर्णय सांगलीत अतिवृष्टी पुराचा पाच हजार हेक्टरवरील पिकांना फटका रेशनसाठी ई केवायसी करण्यास पुरवठा विभागाची पुन्हा मुदतवाढ एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे केळी नुकसानीचे नऊ कोटी मिळाले आज खात्यात पैसे जमा नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे अतिवृष्टीने नुकसान त्रेपन्न टक्के पिकांचे पंचनामे सतरा ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यात झाली होती अतिवृष्टी मच्छिमारांना बँकांनी पन्नास हजारांपर्यंत कर्ज उपलब्ध करून द्यावे पालकमंत्र्यांच्या सूचना मच्छिमार संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक उच्च न्यायालयाने सुनावले तरीही जरांगे मुंबईत आंदोलनावर ठाम राज्य सरकारने कितीही आडकाठी आणली तरी मागे हटणार नाही मुंबईकडे कूच करणारच जरांगे पूर्व परवानगीशिवाय निदर्शने करता येणार नाहीत न्यायालयाने सुनावले आंदोलनासाठी खारघरचा दिला पर्याय यंदा झेंडूच्या फुलांना मिळतोय चांगला दर पारधवालसा वंगीच्या झेंडूच्या फुलांना मुंबई छत्रपती संभाजीनगर नागपूर कोल्हापूर सातारा पुणे बाजारपेठेत मागणी शंभर रुपये प्रति किलो झेंडूच्या फुलांना बाजारात भाव मिळत आहे त्यामुळे शेतकऱ्यांतून समाधान व्यक्त केले कांदा लागवड करायची आहे तर लाल कांदा लागवडीसाठी येतो एकरी बत्तीस हजार रुपयांपर्यंत खर्च पूर्बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख नुकसान भरपाई द्या उसाचेही तातडीने सर्वेक्षण करा साहेबराव कांबळे यांची मागणी चव्वेचाळीस टक्के शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ बहात्तर 12 हजार एकशे चाळीस हेक्टर क्षेत्रांवरील पिकांना विमा पंच्याण्णव टक्के विमा सोयाबीनचा भरला सोयाबीन <trial music> <trial music> पिवळे शेंगांची संख्या जेमतेम पीक परिस्थिती पाहून तिवसा तालुक्यातील शेतकरी हवालदल अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे <trial music> <trial music> चांदीचंही सोनं होणार हॉलमार्कची मोहोर आता चांदीवरही उमटणार सराफा व्यापारी म्हणतात ग्राहकांनाही शुद्धतेची हमी पारदर्शकतेसाठी सरकारचे पडते पाऊल पुढे मुलींच्या जन्माचे असंही स्वागत प्रत्येक मुलीला दहा हजार रुपयांची मिळते भेट चाणकीच्या युवकांचा उपक्रम जन्मदर वाढवण्यासाठी पाऊल एक सप्टेंबरपासून हे बदलणार टॅक्स टॅक्सलॅबमध्ये बदल, बदल होऊ शकतो चांदीवर हॉलमार्किंग लागू होणार आहे यामुळे चांदीची शुद्धता गुणवत्ता ओळखण्यास मदत होईल गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल होण्याची शक्यता एसबीआयच्या कार्डद्वारे डिजिटल गेमिंग आणि सरकारी पोर्टलवर केलेल्या पेमेंटवर रिवॉर्ड पॉईंट मिळणार नाहीत पी एम जन धन खातेधारकांना केवायसी बंधनकारक पंधरा सप्टेंबर आय टी आर भरण्याची अंतिम तारीख ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बने उद्योग जगत ते रोजगारापर्यंत सगळ्यांना बसेल फटका अनेकांची नोकरी जाण्याची भीती वाढली टॅरिफमुळे भारतीय उत्पादने पडणार मागे उद्योगांची वाढली चिंता सर्वाधिक फटका कापड रत्न आणि दागिने तसेच सीफूड क्षेत्राला भारताला मदत केल्याचा राग चीनवर काढला काहीच वापरण्याची दिली धमकी हळद व्यापारी व अडत्यांच्या बेमुदत संपामुळे शेतकऱ्यांची होते कोंडी सण उत्सव लक्षात घेऊन हळद व्यापारी व अडत्यांनी संप पुकारला त्यामुळे शेतकऱ्यांतून संताप व्यक्त होत आहे बांधकाम कामगार योजनामध्ये गैरव्यवहार खरे कामगार वंचितच दलालांचा सुरसुराट गरजू कामगारांना लाभ मिळणार प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष नियम मोडून गाडी दामटणार आरटीओ रडार अचूक टिपणार वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी होणार वापर कामाचा ताणही होणार कमी नांदेड जिल्ह्याला पुराचा विळखा नांदेड जिल्ह्याला काल रात्रीपासून पावसाने झोडपण्यास सुरुवात केली आहे यामुळे नायगाव कंधार धर्माबाद बिलोली आणि देगलूर परिसरात जनजीवन विस्कळीत झाले असून था। इथली पूरपरिस्थिती गंभीर झाली आहे यासोबतच अनेक गावांना पुराचा विळखा बसला आहे शेती घरे पाण्याखाली गेल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यास सुरुवात केली आहे ढगाळ वातावरणाचा पिकांवर परिणाम वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांत चिंता सोयाबीनवर अळीचा हल्ला सीसीआयच्या कापूस खरेदीसाठी एक पासून नोंदणी नोंदणीसाठी प्रथमच कपास किसान ॲपचा वापर तीस सप्टेंबर डेडलाईन पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासंदर्भात अत्यंत महत्वाची माहिती समोर पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी हप्ता नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे पण याआधीच सरकारकडून एक मोठी अपडेट समोर आली आहे अनेक शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली असून काहींच्या चेहऱ्यावर दिलासा देखील दिसतोय गेल्या हप्त्यात अनेक शेतकऱ्यांचे पैसे खात्यात जमा झाले नव्हते कारण म्हणून आधार लिकिंग केवायसी अपूर्ण असणे चुकीची बँक माहिती आणि तांत्रिक बिघाड समोर आले होते यावेळी अशा समस्या पुन्हा उद्भवू नयेत यासाठी केंद्र सरकारने बँका आणि राज्य सरकारांना कडक ताकीद दिली आहे याशिवाय गावोगावी विशेष शिबीर भरवण्यात येणार आहे येथे शेतकऱ्यांची केवायसी आधार लिंकिंग आणि बँक खात्यांची माहिती अपडेट केली जाईल त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना हप्ता मिळेल तर अपात्र किंवा बोगस लाभार्थ्यांची माहिती उघड होणार आहे ही योजना चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी सुरू करण्यात आली त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी सहा हजार रुपये थेट जमा केले जातात ही मदत तीन हप्त्यात म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये अशा स्वरूपात दिली जाते आतापर्यंत केंद्र सरकारने विसावा हप्त्यामध्ये जवळपास तीन कोटी नव्वद लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत योजनेमुळे लाखो लहान शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले आहेत यासंदर्भात सरकारने स्पष्ट केले आहे की गाव पातळीवर शिबिरांच्या माध्यमातून तांत्रिक अडचणी दूर केल्या जातील पंचायत स्तरावरही महत्वाचे बदल होणार आहेत यामुळे भविष्यात एकाही पात्र शेतकऱ्याचा हप्ता अडकणार नाही अशी अपेक्षा आहे म्हणजे योजना ई पीक पाहणी सर्व्हर डाऊनमुळे वाढल्या अडचणी आतापर्यंत अठरा टक्केच नोंदणी हमीभाव केंद्रावर धान विक्रीसाठी पीक विमा नोंदवण्यासाठी ऑनलाईन पेरा नोंदणी आवश्यक आहे फुललेल्या बाजारपेठांमध्ये भक्तीचा दरवळ खरेदीने गाठला उच्चांक गणरायाच्या स्वागतासाठी खरेदीला जोरदार प्रतिसाद मखर चमकदार वस्तू पूजा साहित्य यासह कृत्रिम फुलांची खरेदी उत्साहात झाली संत्रा प्रक्रिया केंद्राची घोषणा अभि शून्य अडीच वर्षापूर्वी झाली होती अर्थसंकल्पात घोषणा सरकी ढेप आणि नारळांनी गाठला उच्चांक खाद्य तेलात कापसाच्या दरातही चढ उतार आंदोलन करा पण या अटीपाळा मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी आहेत अटी आंदोलन आझाद मैदानातील राखीव जागेतच करायचं आहे याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा अशी असेल आंदोलकांची कमाल संख्या पाच हजारपर्यंत मर्यादित असेल आंदोलकांची वाहने मुंबईत प्रवेश केल्यावर ईस्टर्न फ्रीवे मार्गे वाडीबंदर जंक्शनपर्यंत येतील आंदोलकांच्या मुख्य नेत्यांसोबत फक्त पाच वाहने आझाद मैदानापर्यंत जातील आंदोलनाला एका वेळी फक्त एका दिवसासाठी परवानगी आज मुगाच्या दरात प्रति क्विंटल साडेतीन हजार रुपयांची वाढ स्वनिधी योजनेला मुदतवाढ हप्ताही वाढवला केंद्र सरकारने पीएम स्वनिधी योजनेला एकतीस मार्च दोन हजार तीस पर्यंत मुदत वाढ दिली तसेच यासाठी सात हजार तीनशे बत्तीस हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली या योजनेअंतर्गत देशातील छोट्या दुकानदारांना आर्थिक सहाय्य म्हणून हमीशिवाय अधिक कर्ज उपलब्ध करून देण्यात येते तसेच आता पहिल्या हप्त्यासाठी दहा हजार रुपयाऐवजी पंधरा हजार रुपये कर्ज म्हणून दिले जाणार आहे तर दुसऱ्या हप्ता वीस हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपये सोने चांदीमध्ये पुन्हा तेजी मागील काही महिन्यांपासून सोन्या चांदी सातत्याने तेजी दिसून आली त्यात मागील दोन आठवड्यात थोडीशी मंदी जाणवली होती गत आठवड्यापासून पुन्हा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे सोने एक लाख एक हजार रुपये प्रति तोळा तर चांदी एक लाख सोळा हजार रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचली आहे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी आमदार खरात यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे गणेशोत्सव आता राज्यमहोत्सव मंडळांना दहा कोटी रुपयांची बक्षिसे जिल्ह्यातील मंडळांना सहभागी होण्याचे आवाहन नोंदणीकृत गणेशोत्सव मंडळांना अनुदान अकोला जिल्ह्यातील अपडेट आहे शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपयांची मदत द्या वाशिम बाजार समितीचे संचालक चरण पाटील गोटे यांनी सव्वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली हुमणी अलीचा कहर आसोला खुर्द विठोली परिसरात सोयाबीनचे नुकसान शेतकरी हवालदिल नुकसानग्रस्त भागात पंचनामा करून तात्काळ मदत देण्याची मागणी शिधापत्रिका धारकांची ई केवायसी तातडीनं पूर्ण करण्यासाठी मोहीम करमाळा तालुक्यातील तीस गावांमध्ये आज कॅम्प सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे राज्य सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस एक मार्च दोन हजार तेवीस या काळात कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता यात सातबारावर कांदा पिकाची नोंद नसलेले अनेक शेतकरी वंचित होते या शेतकऱ्यांना आता अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला राज्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी रुपयांचे अनुदान मिळणार आहे लाडकींच्या पडताळणीसाठी पर्यायी यंत्रणा अंगणवाडी सेविकांनी फेरतपासणीस दिला नकार आता महिला व बालकल्याण विभाग करणार बहिणींची पडताळणी बाजार समितीत शेतमालाची आवक वाढली सोयाबीनच्या दरामध्ये साठ रुपयांनी वाढ हरभऱ्याचा सर्वसाधारण भाव पाच हजार नऊशे रुपये एवढा आहे तर सोयाबीन हमी भावात मागील वर्षीच्या तुलनेत चारशे छत्तीस रुपयांची वाढ करून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये जाहीर केला आहे ई पीक पाहणी सर्व्हरला पंचवीस दिवसानंतर गती केवळ चौदा टक्के शेतकऱ्यांच्या नोंदी सर्व्हरची गती वाढली त्या आहे त्यातील तांत्रिक अडचणी दूर झाल्या आहेत यामुळे शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणीसाठी पुढे यावे पंधरा सप्टेंबरपर्यंत ह्या नोंदी कराव्या ई पीक पाहणीनं केल्याचा हे पाच लाभ होणार बंदही आहे शेवटची तारीख ई पीक पाहणी केली नाही तर शासकीय अनुदान नुकसान भरपाई पीक विमा विविध शासकीय योजना तसेच भावांतर योजना यासारखे लाभ बंद होऊ शकतात कारण ई पेक पाहणीचा डाटा फार्मर आय डीसोबत जोडला जाणार आहे आणि कुठल्याही योजनेच्या लाभासाठी फार्मर आय डी यापुढे आवश्यक असणार आहे आणि हे आपण पीक विमा भरताना अनुभवलं आहे शेतकरी कर्जमाफी योग्य वेळी देण्याचे अर्थमंत्र्यांचे पुन्हा आश्वासन अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी संदर्भात पुन्हा एकदा भूमिका स्पष्ट केली त्यांच्या या विधानानंतर दिवाळीपर्यंत कर्जमाफी जाहीर होईल अशी अपेक्षा काहींनी व्यक्त केली शेतकरी गेल्या वर्षभरापासून कर्जमाफीची वाट पाहत आहेत आधीच कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची चिंता पावसामुळे आणखी वाढली आहे राज्यातील नऊ लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून सरकारकडून त्यासाठी कमी मदत मिळणार आहे तसेच पीक विम्याचाही लाभ मिळणार नाही अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज आहे मात्र अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केले की आम्ही कर्जमाफी नाकारलेली नाही जेव्हा आश्वासन दिले जाईल तेव्हा कर्जमाफी नक्की दिली जाईल मात्र ती योग्य वेळी जाहीर होईल असे अजित पवार यांनी पुन्हा सांगितले शेती योजना आणि सरकारी अपडेट नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पुढील अपडेट महत्वाची